नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तसेच बंधू आणि भगिनींनो, आज आपण जे आहे ते पोलीस उपनिरीक्षक मर्यादित विभागीय स्पर्धा मुख्य परीक्षा 2023चा जो आपला पेपर आहे, कायदा या विषयाचा जो काही पेपर आहे, त्या पेपरमध्ये आपल्याला जे किरकोळ कायदे आहेत त्या किरकोळ कायद्यातील जो आजचा जो आपला कायदा आहे तो कायदा आहे महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हितसंबंधांचे रक्षण करण्याबाबत अधिनियम 1999. या कायद्यासंदर्भात जे काही परीक्षेमध्ये आपल्याला परीक्षेमध्ये आलेले जे प्रश्न आहेत ते प्रश्न आणि थोडक्यात माहिती बघूया. तर या अगोदर आपण जे आहे ते महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 या कायद्यासंदर्भात माहिती बघितलेली आहे. तसेच महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 या संदर्भात पण माहिती बघितलेली आहे. म्हणजेच माहिती जो अभ्यासक्रम आहे आपल्याला परीक्षेमध्ये जो अभ्यासक्रम आहे तो आणि मागील 2008 ते 2021पर्यंत ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत त्या परीक्षेमध्ये आपल्याला जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आज आपण जे आहेत ते आपण बघितलेले आहेत. तसेच महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम 1887 या कायद्याचे सुद्धा आपण प्रश्न बघितलेले आहेत आणि जे काही बाकीचे जे किरकोळ कायदे आहेत ते कायद्यासंदर्भात पण आपण जो आहे तो त्या संदर्भात जी काही अभ्यासक्रमामध्ये आपल्याला कलमं आहेत त्या कलमासंदर्भात माहिती आणि जे मागील परीक्षेत जे काही प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आपण जे आहेत ते बघितलेले आहेत. तर आज जे आहे ते आपण या कायद्यासंदर्भात जे आपल्याला परीक्षेमध्ये जी कलमं आहेत ती कलमं बघूया आणि परीक्षेमध्ये आलेले प्रश्न बघूया. तर आपण सुरू करूया की हा जो कायदा आहे हा 16 नंबरचा कायदा आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हितसंबंधांचे रक्षण करण्याबाबत अधिनियम 1999. तर या प्रश्नामध्ये या म्हणजेच या कायद्यामध्ये कायद्यासंदर्भात जे काय आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत ते बघूया. तर सुरुवातीला आपण अभ्यासक्रम बघूया. कलम 2, कलम 2 काय आहे तर कलम 2 जे आहे ते व्याख्या आहे. त्याच्यामध्ये उपकलम आहेत ती म्हणजेच त्याच्यामध्ये व्याख्या दिलेल्या आहेत ते बघूया. आता कलम 2 अ काय आहे तर सक्षम प्राधिकारी आणि कलम 2 ब हे विशेषित न्यायालय आणि कलम 2 क काय आहे तर ठेव आणि कलम 3. आता पुढचं कलम जे आहे परीक्षेसाठी आपल्याला अभ्यासक्रमामध्ये आहे ते आहे वित्तीय आस्थापनेने केलेली कपटपूर्ण कसूर या कलमासाठी जे आहे ते शिक्षा काय आहे तर अपराध सिद्धीनंतर 6 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कारावासाची आणि 1 लाख रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा देण्यात येईल. आणि अशी वित्तीय संस्था देखील 1 लाख रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा, म्हणजेच वित्तीय संस्थेला सुद्धा 1 लाख रुपयापर्यंत जो आहे तो दंड केला जाऊ शकतो, म्हणजे दंडाची शिक्षा केली जाण्यास पात्र ठरेल. तर अशा प्रकारे हे कलम 3 आहे. कलम 3 काय आहे तर वित्तीय आस्थापनेने केलेली कपटपूर्ण कसूर. आता पुढचं जे अभ्यासक्रमासाठी आपल्याला कलम आहे ते आहे ते कलम 4 आहे, ठेवी परत करण्यात कसूर केल्यास मालमत्ता जप्त करणे. तर अशा प्रकारे ही जी आहे ती 2, 3 आणि 4 ही आपल्याला अभ्यासक्रमासाठी जी आहे ती कलमं आहेत. आणि आता या कलमांवर बेसिक म्हणजे जनरल नॉलेज बेसिक जे प्रश्न आलेले आहेत ते आपण बघूया. डिपार्टमेंटल PSI 2008ची जी मुख्य परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न आलेला आहे तो आपण बघूया आता. प्रश्न क्रमांक 127, म्हणजे आपण एकंदरीत हे किरकोळ कायद्याचे जे आहेत ते प्रश्न एकत्रित संग्रहित केलेले आहेत. तर त्यानुसार हा जो प्रश्न क्रमांक 127 आहे तो बघूया आता आपण. MPID कायदा 1999 मध्ये पैशासंबंधी संस्थांना त्यांच्या लबाड हलगर्जीपणासाठी कोणती शिक्षा सांगितलेली आहे? इथं आपल्याला प्रश्न काय विचारलाय तर पैशासंबंधी संस्थांना त्यांच्या लबाड हलगर्जीपणासाठी कोणती शिक्षा सांगितलेली आहे? तर हा जो प्रश्न आहे तो आपल्याला कलम 3 या कलमासंदर्भातला हा जो आहे तो प्रश्न आहे. तर इथं आपल्याला पर्याय दिलेले आहेत. 1 नंबर पर्याय दिलेला आहे की संबंधित व्यक्तीला 6 वर्षापर्यंतचा तुरुंगवास, 2 संबंधित व्यक्तीला 1 रुपये 1 लाखापर्यंत दंड, 3 नंबर पैशासंबंधी संस्थांना 1 लाखापर्यंतचा दंड आणि 4 नंबर वरीलपैकी वरील सर्व बरोबर आहे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 3 नंबर आहे, पैशासंबंधी संस्थांना 1 लाखापर्यंतचा दंड. तर अशा प्रकारे हा जो आहे तो प्रश्न विचारलेला आहे. इथं संस्थांना ते आपण कलम 3 बघूया आता. इथं ही कलम 3 काय आहे तर वित्तीय आस्थापनेने केलेली कपटपूर्ण कसूर शिक्षा अपराध सिद्धीनंतर 6 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कारावासाची आणि 1 लाख रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा देण्यात येईल. आणि अशी वित्तीय संस्था देखील 1 लाख रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा म्हणजेच केली जाण्यास पात्र ठरेल. तर इथं आपल्याला संस्था संदर्भात प्रश्न विचारला आहे म्हणून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते पर्याय नंबर 3 आहे.
तर अशा प्रकारे हा प्रश्न आलेला होता. आता जो आहे तो प्रश्न आपल्याला डिपार्टमेंटल PSI 2009ची जी मुख्य परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये आपल्याला हा प्रश्न आलेला आहे, तो बघूया. प्रश्न क्रमांक 128, वित्तीय संस्थेने ठेवी परत देण्यास कसूर केल्यास महाराष्ट्र ठेवीदारांच्या संरक्षण अधिनियमाच्या कोणत्या कलमाखाली कारवाई करण्यात येईल? इथं आपल्याला प्रश्न काय विचारला आहे तर वित्तीय संस्थेने ठेवी परत देण्यास कसूर केल्यास, तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते 1 नंबर पर्याय आहे कलम 4. तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे ते कलम 4. आता पुढचा प्रश्न आहे तो बघूया आपण. डिपार्टमेंटल PSI 2010 संदर्भ 10मध्ये जो काही प्रश्न आलेला आहे तो प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 129, महाराष्ट्र ठेवीदारांच्या संरक्षण अधिनियमाच्या कोणत्या कलमाखाली वित्तीय संस्थेने ठेवी परत देण्यास कसूर केल्यास कारवाई करता येईल? म्हणजेच तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते कलम 4. ठेवी परत देण्यास कसूर केल्यास कोणत्या कलमानुसार कारवाई करण्यात येईल तर कलम 4. तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे. आता जी पुढची परीक्षा झालेली आहे त्या परीक्षा म्हणजेच ही आहे डिपार्टमेंटल PSI 2013ची मुख्य परीक्षा. या परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न आलेला आहे तो बघूया. प्रश्न क्रमांक 130, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हितसंबंधांचे रक्षण करण्याबाबत अधिनियम 1999च्या कलम 2 नुसार ठेव या शब्दप्रयोगामध्ये खालील कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? तर हे जे कलम आहे कलम 2 हे व्याख्या कलम असल्यामुळे याच्यामध्ये जे आहेत ते व्याख्या दिलेल्या आहेत ते आपण बघितल्या. त्याच्यामध्येच ठेव या शब्दाची सुद्धा व्याख्या म्हणजेच या ठेव याची सुद्धा व्याख्या दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला प्रश्न काय विचारला आहे तर कलम 2 नुसार ठेव या शब्दप्रयोगामध्ये खालील कोणत्या गोष्टींचा समावेश होत नाही? इथं आपल्याला पर्याय दिलेला आहे 1 नंबर व्याज, 2 नंबर लाभांश, 3 नंबर प्रतिभूती ठेव, 4 नंबर फायदा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 3 नंबर आहे. पर्याय 3 नंबर हे जे आहे हे म्हणजे ठेव या शब्दप्रयोगामध्ये समावेश होत नाही. आता इथं आपण बघूया की कलम 2 क म्हणजे ठेव या शब्दाची ठेव या शब्दाची जी व्याख्या आहे ती आपण बघूया. या शब्दप्रयोगामध्ये कोणत्याही वित्तीय संस्थेने व्याज, लाभांश, फायदा यांच्या स्वरूपातील किंवा कोणत्याही अन्य स्वरूपातील कोणत्याही लाभासह किंवा त्याशिवाय एका विनिर्दिष्ट मुदतीनंतर किंवा अन्यथा रोख रकमेच्या किंवा वस्तूच्या स्वरूपात किंवा एखाद्या विनिर्दिष्ट सेवेच्या स्वरूपात परत करण्यात यावयाचा घेतलेला कोणताही पैसा किंवा स्वीकारलेली कोणत्याही मौल्यवान वस्तू यांचा समावेश होतो. तर अशा प्रकारे जे आहे ते ठेव या शब्दाची जी आहे ती व्याख्या आहे. आणि त्यांच्या नेहमीच तसा तसा समावेश असल्याचे मानण्यात येईल, परंतु पुढील गोष्टींचा समावेश नसेल. तर ते आपण इथं बघूया. आता कोणकोणत्या गोष्टींचा समावेश नसेल तर ते बघूया. 1 नंबर, भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळ अधिनियम 1992 या अन्वये स्थापन 1992चा 15 करण्यात आलेल्या भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळाने म्हणजेच सेबीने घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्त्वे आणि केलेले विनियम यांच्या कक्षेत येणाऱ्या भाग भांडवलाद्वारे किंवा ऋणपत्र, रोखा किंवा कोणत्याही अन्य संलेख याद्वारे उभारलेली रक्कम ही जी आहे ही हे ठेव या शब्दामध्ये म्हणजेच या ठेव या शब्दाच्या व्याख्येमध्ये येत नाही. आता 2, एखाद्या भागीदारी संस्थेच्या भागीदारांनी भांडवल म्हणून दिलेल्या रकमा. 3, अनुसूचित बँक किंवा सहकारी बँक किंवा व्यवसाय विनियमन अधिनियम 1949चा कलम 5 खंड ग यामध्ये व्याख्या केलेल्या कोणतीही अन्य बँक, व्यवसाय कंपनी यांच्याकडून प्राप्त झालेल्या रकमा. आणि 4, क भारतीय औद्योगिक विकास बँक, ख राज्य वित्तीय महामंडळ, ग भारतीय औद्योगिक विकास बँक अधिनियम 1964 यांच्या कलम 6 क किंवा त्या अन्वये विनिर्दिष्ट केलेले कोणतीही वित्तीय संस्था किंवा घ याबाबतीत शासन विनिर्दिष्ट करील अशी अन्य कोणतीही संस्था यांच्याकडून प्राप्त झालेली कोणतीही रक्कम. आणि 5 जे आहे त्याच्यामध्ये सध्याच्या सर्वसाधारण ओघात म्हणजे आता सध्याच्या कालामध्ये जे आहे ते त्याच्यामध्ये क प्रतिभूती ठेव, ख डीलरशिप ठेव, ग इशाऱ्याची रक्कम आणि घ माल किंवा सेवा यांच्या नोंदण्यात आलेल्या मागणी संबंधात आगाऊ दिलेली रक्कम या स्वरूपात प्राप्त झालेल्या रकमा. आणि 6 नंबर जे आहे ते काय आहे तर राज्यात त्यावेळी अंमलात असलेल्या सावकारी व्यवसायाशी संबंधित एखाद्या अधिनियमाखालील नोंदणी करण्यात आलेली एखादी व्यक्ती किंवा निगम निकाय नसलेली एखादी व्यवसाय संस्था किंवा व्यक्तीचा संघ यांच्याकडून प्राप्त झालेली कोणतीही रक्कम. आणि 7 नंबर आहे काय तर चिटफंडाच्या बाबतीत वर्गणीच्या मार्गाने प्राप्त झालेली कोणतीही रक्कम. तर हे जे आहेत हे या 7 ज्या गोष्टी आहेत म्हणजेच याच्यातल्या ज्या ठेवी आहेत त्या ठेव या ठेव या शब्दाच्या व्याख्येमध्ये येत नाहीत. आता पुढचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, सन 2016ची जी मुख्य परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे तो बघूया. प्रश्न क्रमांक 131. तर मित्रांनो, हे जे विश्लेषण आहे ते आपण बेर ॲक्ट्स मधून घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक 131 हा बघूया आपण. महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हित संबंधांचे रक्षण करण्याबाबत कायदा 1999च्या कलम टिंबटिंबमध्ये ठेव परत करण्यास कसूर केल्यास मालमत्ता जप्त करण्याची तरतूद केलेली आहे. तर ही तीनच कलम आहेत, त्याच्यामध्ये हे जे आहेत हे रिपिटेशन झालेले आहेत. म्हणून आपल्याला जे आहे ती ही 2 नंबर कलम, 3 नंबर कलम आणि 4 नंबर कलम हे परफेक्ट करणे महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे इथं आपल्याला जो प्रश्न विचारला आहे तर त्या प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारलं आहे तर कलम टिंबटिंबमध्ये ठेवी परत करण्यास कसूर केल्यास मालमत्ता जप्त करण्याची तरतूद केलेली आहे. पर्याय आपल्याला 1 नंबर पर्याय दिलेला आहे, 2 नंबर पर्याय आहे, 3, 3 नंबर, 4 आणि 4 नंबर जो पर्याय आहे तो आहे वरीलपैकी कोणतेही नाही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते 3 नंबर पर्याय आहे, कारण कलम 4 जे आहे त्याच्यामध्ये ठेवी परत करण्यास कसूर केल्यास मालमत्ता जप्त करण्याची तरतूद जी आहे ती कलम 4 मध्ये देण्यात आलेली आहे. आता डिपार्टमेंटल PSI 2017ची जी मुख्य परीक्षा झालेली आहे त्या परीक्षेमध्ये आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे तो बघूया आपण. प्रश्न क्रमांक 132, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हित संबंधांचे रक्षण अधिनियम 1999चा खालीलपैकी कोणता उद्देश आहे? म्हणजे हा जो आहे हा एकदम या कायद्यासंदर्भातलाच आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. हा कायदा कशासाठी बनवलेला आहे, म्हणजे त्या कायद्याचा उद्देश काय आहे? तर इथं आपल्याला 1 नंबर पर्याय दिलेला आहे वित्तीय आस्थापना निर्माण करणे, 2 नंबर उच्च व्याज उपलब्ध करून देणे, 3 नंबर पर्याय दिलेला आहे वित्तीय आस्थापनाच्या ठेवीदारांच्या हितसंबंधाचे रक्षण करणे आणि 4 नंबर जे आहे ते महाराष्ट्रात एकसारखी वित्तीय पद्धती आणणे. तर अशा प्रकारे हा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते प्रश्नामध्ये दिलेले आहे, त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय आहे तर 3 नंबर पर्याय आहे, वित्तीय आस्थापनांच्या ठेवीदारांच्या हितसंबंधांचे रक्षण करणे. अशा प्रकारे हा प्रश्न होता. आता इथं आपण आता थोडक्यात माहिती घेऊया, पूर्ण कायद्याची जी आहे ती माहिती घेऊया आपण, कारण या कायद्यासंदर्भात महत्त्वाची माहिती आणि जे काय कलम 5, कलम 6ची जी काय व्याख्या देण्यात आलेली आहे ते आपण बघूया. तर कलम 1 काय आहे तर संक्षिप्त नाव व प्रारंभ आणि 29 एप्रिल 1999 रोजी अंमलात आले असे मानण्यात येईल. हा जो कायदा आहे तो 29 एप्रिल 1999 रोजी अंमलात आला असे मानण्यात येईल आणि कलम म्हणजे त्या त्या दिवशी जो आहे तो अंमलात आलेला आहे. तर ही तारीख आपण इथं लक्षात ठेवणे महत्त्वाचं आहे. आता कलम 2 काय आहे तर कलम 2 जे आहे ते कलम 2 हे जे आहे ते व्याख्या कलम आहे. त्याच्यामध्ये 2 अ हे काय आहे तर सक्षम प्राधिकारी. सक्षम प्राधिकाऱ्याची जी व्याख्या दिलेली आहे ती कलम 5 मध्ये देण्यात आलेली आहे. कलम 5 काय आहे तर सक्षम प्राधिकाऱ्यांची नेमणूक. सक्षम प्राधिकाऱ्यांची नेमणूक आता बघूया काय संदर्भात तरतूद आहे ती. तर 1, शासनाच्या कलम 4 शासनास कलम 4च्या पोट कलम 1 अन्वये आदेश देताना त्याने कलम 4 अन्वये जप्ती आणलेल्या वित्तीय संस्थेच्या पैशावर व मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या त्यांच्या कोणत्याही अधिकाऱ्यांची सक्षम प्राधिकारी म्हणून नेमणूक करता येईल. म्हणजेच इथं जे आहे सक्षम प्राधिकाऱ्यांची नेमणूक म्हणजेच अट काय आहे तर उपजिल्हाधिकाऱ्यांच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेल्या त्यांच्या कोणत्याही अधिकाऱ्यांची सक्षम प्राधिकारी म्हणून नेमणूक करता येईल. तर हे इथं महत्त्वाचं आहे. आणि 2, सक्षम प्राधिकाऱ्यास या अधिनियमाची प्रयोजने पार पाडण्यासाठी आवश्यक असतील असे इतर अधिकारही असतील. ती म्हणजेच त्याचंच पोटकलम आहे. पोटकलम 3 काय आहे तर सक्षम प्राधिकारी उक्त आदेश प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 3 दिवसाच्या आत कलम 4 अन्वये ज्या कारणाच्या आधारे उक्त आदेश दिलेला आहे ती कारणे आणि ठेवींपासून संपादन केला असल्याचे वाटत असेल असा पैसा किंवा इतर मालमत्ता आणि ज्या व्यक्तींची नावे अशा मालमत्तेत गुंतवणूक केली असल्याचे किंवा ती संपादित केली असल्याचे समजले जात असेल त्या व्यक्तींचा किंवा कलम 4 अन्वये जप्त करण्यात आलेल्या कोणत्याही इतर मालमत्तेचा कोणताही असल्यास तपशील नमूद करणाऱ्या एका किंवा अधिक शपथपत्रासह आवश्यक वाटतील अशा पुढील आदेशाची विशेषित न्यायालयाकडे अर्ज करील. तर अशा प्रकारे हे जे आहे ते कलम 5 आहे.
आणि कलम 2 ब काय आहे तर विशेषित न्यायालय, याचा अर्थ कलम 6 अन्वये प्रस्थापित करण्यात आलेले विशेषित न्यायालय असा आहे. कलम 6 काय आहे तर विशेषित न्यायालय. 1. या अधिनियमाच्या प्रयोजनाकरता शासनास मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या सहमतीने राजपत्रातील अधिसूचनेद्वारे तीत विनिर्दिष्ट करण्यात येईल अशा एका किंवा अनेक क्षेत्रासाठी किंवा अशा प्रकरणासाठी किंवा प्रकरणांच्या वर्गासाठी किंवा गटासाठी जिल्हा व सत्र न्यायाधीशांच्या संवर्गामध्ये एका किंवा अधिक विशेषित न्यायालयाची प्रस्थापना करता येईल. आणि पोटकलम 2 काय आहे, 6चं पोटकलम 2 काय आहे तर विशेषित न्यायालय वगळता इलाखा शहर दिवाळखोरी अधिनियम 1920 या अन्वये प्रस्थापित करण्यात आलेल्या न्यायालयासह अन्य कोणत्याही न्यायालयाला ज्या कोणत्याही प्रकरणास या अधिनियमाच्या तरतुदी लागू होत असतील त्याबाबत अधिकारिता असणार नाही. तर हे इथं महत्त्वाचं आहे. पोटकलम 2 जे आहे ते महत्त्वाचं आहे. इथं आपल्याला आता जे जे प्रश्न विचारले जातात हे डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न विचारले जातात, म्हणून हे आपण इथं घेतलेलं आहे. आणि पोटकलम 3 काय आहे तर कलम या अधिनियमाच्या तरतुदी लागू असलेली कोणतेही प्रकरण अन्य कोणत्याही न्यायालयात प्रलंबित असेल तर ते हा अधिनियम अंमलात आल्याच्या तारखेला विशेषित त्यांच्याकडे हस्तांतरित होईल. तर अशा प्रकारे हे जे आहे कलम त्या संदर्भात म्हणजेच कलम 6 संदर्भात आपण इथं माहिती बघितली. आता कलम 3 संदर्भात आपण इथं माहिती बघूया. कलम 3 काय आहे तर वित्तीय संस्थेने केलेली कपटपूर्ण कसूर, म्हणजेच जिने अभिवचन दिल्याप्रमाणे मुदत संपल्यानंतर व्याज, लाभांश, फायदा यांच्या स्वरूपातील किंवा कोणत्याही अन्य स्वरूपातील कोणत्याही लाभांसह ठेवीची कोणतीही परतफेड करण्यास कपटपूर्ण रीतीने कसूर केली असेल अशा वित्तीय संस्थेच्या व्यवस्थापनास किंवा तिचा धंदा अथवा कामकाज चालवण्यास जबाबदार असलेल्या प्रवर्तक, भागीदार, संचालक, व्यवस्थापक किंवा कोणतीही अन्य व्यक्ती किंवा कर्मचारी यांच्यासह प्रत्येक व्यक्तीस जे आहे ते शिक्षा काय आहे तर अपराध सिद्धीनंतर 6 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची आणि 1 लाख रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा देण्यात येईल. आणि अशी वित्तीय संस्था देखील 1 लाख रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची, म्हणजे वित्तीय संस्थेला सुद्धा 1 लाख रुपयापर्यंत दंडाची शिक्षा जी आहे ती केली जाण्यास पात्र ठरेल. तर अशा प्रकारे कलम 3 आहे. आता कलम 4 काय आहे तर ठेवी परत करण्यास कसूर केल्यास मालमत्ता जप्त करणे.
1. त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही अन्य कायद्यात काही अंतर्भूत असले तरी. 1. पोटकलम 1-1 आपण बघूया इथं. ठेवीदारांकडून तक्रारी प्राप्त झाल्यावर किंवा अन्यथा शासनाची अशी खात्री पटली असेल किंवा कोणत्याही वित्तीय संस्थेने क. मुदत संपल्यानंतर किंवा ठेवीदारांनी मागणी केल्यावर ठेव परत करण्यात किंवा ख. व्याज किंवा आश्वासन दिलेला इतर लाभ देण्यात किंवा ग. अशा ठेवीच्या बदल्यात देण्याचे अभिवचन दिलेली सेवा पुरवण्यात कसूर करील आणि करीत आहे तर त्या बाबतीत किंवा 2. पोटकलम 2 काय आहे तर कोणतीही वित्तीय संस्था ठेवीदारांची फसवणूक करण्याच्या इराद्याने त्यांच्या हितसंबंधास हानिकारक ठरेल अशा रीतीने बुद्धी परस्परपणे काम करीत आहे असे शासनाला सकारण वाटत असेल तर त्या बाबतीत आणि अशी वित्तीय संस्था ठेवी परत करण्याच्या किंवा आश्वासन दिलेले व्याज किंवा इतर लाभ देण्याच्या किंवा त्यांच्या बदल्यात ज्या ठेवी स्वीकारण्यात आल्या त्या सेवा पुरवण्याची शक्यता नाही अशी शासनाची खात्री पटली असेल तर शासनास अशा वित्तीय संस्थांमधील ठेवीदारांच्या हितसंबंधांचे संरक्षण करण्यासाठी त्यांची कारणे लेखी नमूद केल्यावर अशा वित्तीय संस्थेने गोळा केलेल्या ठेवीमधून स्वतःच्या नावाने किंवा अन्य कोणत्याही अन्य व्यक्तींच्या नावाने संपादन केला असल्याचा मानण्यात येणारा पैसा किंवा अन्य मालमत्ता किंवा पैसा किंवा अन्य मालमत्ता जप्तीसाठी उपलब्ध नाही किंवा ठेवीची परतफेड करण्यासाठी पुरेशी नाही असे त्यास दिसून आले तर उक्त वित्तीय संस्थेची किंवा तिचा प्रवर्तक, संचालक, भागीदार किंवा व्यवस्थापक किंवा सदस्य यांची शासनाला योग्य वाटेल अशी अन्य मालमत्ता. इथं हे महत्त्वाचं काय काय आहे तर शासनाला वाटेल म्हणजेच पैसे देण्यासाठी जर पैसे म्हणजे जी काय ठेव आहे ठेवीची परतफेड करण्यासाठी पुरेशी नाही असे त्यास दिसून आले तर उक्त वित्तीय संस्थेची किंवा तिचा प्रवर्तक, संचालक, भागीदार किंवा व्यवस्थापक किंवा सदस्य यांची शासनाला योग्य वाटेल अशी अन्य मालमत्ता जप्त करण्याचा आदेश तो राजपत्रात प्रसिद्ध करून देता येईल. हे महत्त्वाचं आहे कारण तो जो आदेश आहे तो राजपत्रामध्ये प्रसिद्ध करून देण्यात येईल. आता त्याच्यामध्ये आपल्याला पोटकलम दुसरं जे दिलेले आहे ते आहे पोटकलम 2. पोटकलम 1 आदेश अन्वये आदेश प्रसिद्ध झाल्यावर त्यामध्ये निर्दिष्टलेल्या वित्तीय संस्था आणि व्यक्ती यांच्या सर्व मालमत्ता आणि मत्ता विशेषित न्यायालयाकडून पुढील आदेश होईपर्यंत शासनाने नियुक्त केलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याकडे ताबडतोब निहित होतील.
पोटकलम 3 काय आहे तर जिल्हाधिकारी पोटकलम 1 अन्वये त्यांच्या जिल्ह्यातील तक्रारी स्वीकारण्यास सक्षम असेल आणि तो त्यांच्या अहवालासोबत लवकरात लवकर शासनाकडे पाठवील आणि तक्रारीची एक प्रत यथास्थित संबंधित जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त यांच्याकडे देखील तपासासाठी पाठवील, म्हणजे पाठवल्या जातील. जो काय तक्रार संदर्भात एक प्रत जी आहे ती जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा पोलीस अधीक्षक आणि महानगराच्या ठिकाणी जे आहेत ते पोलीस आयुक्त, म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी जे आहेत ते पोलीस आयुक्त यांच्याकडे तपासासाठी जो आहे तो अहवाल पाठवण्यात येईल. आता इथं आपण थोडक्यात माहिती बघूया. कलम जी आहेत या कायद्यातील जी कलमं आहेत ती बघूया आपण. कलम 5 काय आहे तर सक्षम प्राधिकाऱ्याची नेमणूक. कलम 6 जे आहे ते विशेषित न्यायालय. कलम 7 काय आहे तर जप्तीविषयीचे विशेषित न्यायालयाचे अधिकार. कलम 8 असद्भावी हस्तांतरिताची मालमत्ता जप्त करणे. कलम 9 काय आहे तर जप्तीऐवजी प्रतिभूती देणे. कलम 10 मध्ये जे आहे ते जप्त केलेल्या मालमत्तेचे व्यवस्थापन. आणि कलम 11 काय आहे तर अपील. कलम 12 विशेष सरकारी अभियोक्ता. कलम 13 अपराधाच्या बाबतीत विशेषित न्यायालयांची कार्यपद्धती व अधिकार. आणि कलम 14 काय आहे तर अधिनियम अन्य कायद्यांवर अधिभावी ठरणे. आणि कलम 15 काय आहे तर सद्भावपूर्वक केलेल्या कृत्यास संरक्षण. कलम 16 काय आहे तर नियम करण्याचा अधिकार. आणि कलम 17 अडचणी दूर करण्याचा अधिकार. आणि कलम 18 काय आहे तर सन 1999चा महाराष्ट्र अध्यादेश क्रमांक 34चे निरसन व व्यावृत्ती या संदर्भात जी आहे ती तरतूद दिलेली आहे. तर अशा प्रकारे हा आपण आज जो आहे तो या कायद्यासंदर्भात थोडक्यात माहिती बघितली. आणि ही जी माहिती आहे ही आपण बेर्स ॲक्ट जे आहेत, बेर ॲक्ट्स त्याच्यातनं घेतलेले आहे. तर इथंही आपल्याला परीक्षेसाठी तीनच कलमं आहेत, त्याच्यामध्ये कलम 2, कलम 3 आणि कलम 4. कायद्याचं नाव काय आहे तर महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हित संबंधांचे रक्षण करण्याबाबतचा अधिनियम.
तर अशा प्रकारे हे आपण इथं बघितलेलं आहे. कलम 2 काय आहे तर व्याख्या, त्याच्यामध्ये कलम 2 अ काय आहे तर सक्षम प्राधिकारी, कलम 2 ब काय आहे तर विशेषित न्यायालय आणि कलम 2 क काय आहे तर ठेव. कलम 3 काय आहे तर वित्तीय आस्थापनेने केलेली कपटपूर्ण कसूर आणि ही जी आहे ही इथं शिक्षा दिलेली आहे. तर अपराध सिद्धीनंतर 6 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीच्या कारावासाची आणि 1 लाख रुपयापर्यंत असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा देण्यात येईल. आणि अशी वित्तीय संस्था देखील 1 लाख रुपयापर्यंत म्हणजेच असू शकेल इतक्या दंडाची शिक्षा केली जाण्यास पात्र ठरेल. आणि कलम 4 काय आहे तर ठेवी परत करण्यास कसूर केल्यास मालमत्ता जप्त करणे. तर अशा प्रकारे हा जो आहे तो आज आपण इथं कायदा बघितला आणि जे काही प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आज आपण इथं बघितलेले आहेत. धन्यवाद मित्रांनो. जर ही फक्त माहिती आपण अभ्यासासाठीच घेतो आपल्या गावाकडच्या विद्यार्थ्यांना, तसेच डहाणू पालघर साईडचे जे काही विद्यार्थी आपले स्पर्धा परीक्षांची म्हणजे डिपार्टमेंटल PSIच्या परीक्षेला जी काही तयारी करत आहेत त्यांना मदत म्हणून हा आपण, तसेच पोलीस बांधव भगिनींना आपण मदत व्हावी याच्यासाठीच हे व्हिडिओ बनवत असतो. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला आपल्या लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. Thank you. Jai Johar.